नमस्कार मित्रांनो, आजच्या स्थितीमध्ये माझ्याकडं खूप यंग मुलं येतात आणि त्यांना इरेक्टाईल डिस्फंक्शनचे प्रॉब्लेम असतात आणि हे का बरं घडतं आहे या विषयावर आज आपण थोडक्यात माहिती घेऊया. मी आहे Doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी सातत्याने तुम्हाला मार्गदर्शन करीत आहे. मित्रांनो, खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करून माझ्या मराठी जास्तीत जास्त माझ्या मराठी बांधवापर्यंत पोहोचवा. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की आजच्या स्थितीमध्ये खूप यंग मुलं माझ्याकडं इरेक्टाईल डिस्फंक्शनसारखे प्रॉब्लेम, म्हणजे त्याला आपण नपुसंगता म्हणतो, हे प्रॉब्लेम घेऊन खूप जास्त येत आहेत. त्याचं मुख्य कारण जर मी ऑब्झर्व केलं असेल किंवा त्याची स्टडी केली असेल तर त्याचं मेन कारण जे असतं ते आहे आपल्या शरीरातील B12 deficiency. कारण की रक्तामध्ये आपण जर B12 आपण जर चेक केलं तर 99% लोकांना B12 ही कमतरता जाणून येते. आणि B12चे लक्षणं काय असतात की आपल्याला दिवसभर थकवा वाटतो, आपला उत्साह कमी होतो, आपल्यामध्ये एनर्जी आणि ऊर्जा कमी होते, आपलं माइंड जे आहे ते आपलं अँझायटी आणि डिप्रेशनमध्ये ग्रासलं जातं आणि त्याच्यामुळं काय होतं की आपल्या शरीरामध्ये सातत्याने आपल्याला नेहमी थकवा वाटतो आणि थकवा वाटल्यानंतर आपल्याला लॉस ऑफ डिझायर होते. लॉस ऑफ डिझायर असेल, लिबिडो कमी असेल तरी आपल्याला इरेक्टाईल डिस्फंक्शनसारखे आजार होऊ शकतात. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं जे कारण आजच्या स्थितीमध्ये मी शोधून काढलेलं आहे ते यंग मुलामध्ये B12 डेफिशियन्सीमुळं Erectile dysfunction हे खूपच कॉमन झालेलं आहे. मग आता B12 deficiency तुम्हाला मी लक्षणं सांगितले तर B12 जर तुम्हाला नैसर्गिकरित्या तुमच्या शरीरामध्ये वाढवायचं असेल तर त्यासाठी तुम्ही काय करायला पाहिजे. सगळ्यात जास्त जर B12 जर असेल तर ते असतं दुग्धजन्य पदार्थामध्ये. जर तुम्ही मांसाहारी घेत असाल तर यांच्यामध्ये B12 deficiency कमी आढळून येते, कारण की प्रत्येक मांसाहारी पदार्थामध्ये हे B12 sufficient जास्त असतं. तर मित्रांनो, जर तुम्ही शाकाहारी असाल तर तुम्हाला दुग्धजन्य पदार्थ म्हणजे दही, ताक याचं प्रमाण जास्त घ्यावं लागेल, कारण दह्यामध्ये आणि ताकामध्ये याच्यामध्ये B12 खूप जास्त प्रमाणात येतं. आणि दुसरी गोष्ट, जे पालक असतं ह्या पालकमध्ये पण B12 खूप जास्त प्रमाणात आढळून येतं. जर तुम्ही अंडी खात असाल तर अंडीमध्ये पण B12चं प्रमाण खूप जास्त आहे. आणि त्याच्यानंतर केळं आहे, केळामध्ये पण B12चं प्रमाण खूप जास्त आहे. हे 4-5 पदार्थ तुम्ही नेहमीच्या आहारामध्ये जर नेहमी संतुलितमध्ये जर ठेवले तर तुम्हाला B12 deficiency होणार नाही, तुम्हाला केव्हाही थकवा जाणवणार नाही, तुम्हाला अँझायटी डिप्रेशन येणार नाही आणि तुमच्यामध्ये जे असलेली ऊर्जा किंवा एनर्जी जे कमी वाटते आहे ती वाढवण्यासाठी या B12ची आपल्याला मदत होऊ शकते. कारण B12 एक व्हिटॅमिन असं आहे की जे आपल्या प्रत्येक पेशीला ऑक्सिजन प्रोव्हाइड करत असतं आणि तुम्हाला माहीत आहे की ज्याप्रमाणे आपल्याला जगण्यासाठी ऑक्सिजन पाहिजे तसंच आपल्या शरीरातील प्रत्येक पेशीला ऑक्सिजन भरपूर मात्रामध्ये मिळणं हे पण अत्यावश्यक असतं. जर ऑक्सिजन प्रॉपर मिळत नसेल तर नक्कीच आपला दिवसभर थकवा वाटेल, कमजोरी वाटेल आणि त्याच्यामुळं आपल्याला Erectile dysfunction येणारच. तर मित्रांनो, जर तुम्हाला B12 जर तुम्हाला चांगलं वाढवायचं असेल तर दुग्धजन्य पदार्थच तुम्हाला घेणं अत्यंत गरजेचं असतं. आणि त्यासाठी तुम्हाला एक छोटी मी घरगुती रेसिपी सांगत आहे. ही जी रेसिपी जर तुम्ही रोज आहारामध्ये घेतली किंवा सकाळ सकाळी नाश्त्याबरोबर घेतली तर मला वाटतं तुम्हाला B12 deficiency होण्याचे चान्सेस खूपच कमी होऊन जातील. तर त्यासाठी काय करायचं आहे, एक ग्लास तुम्हाला ताक घ्यायचा आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडासा पालक कापायचा आहे. पालक कापून त्याचा चांगला ज्यूस बनवायचा आहे आणि ते पण पालक पहिले धुवायची आहे, नंतर कापायची आहे. कारण की B12 हे वॉटर सोल्युबल असल्यामुळं हे पहिले आपण जर कट केलं आणि नंतर आपण त्याला धुतलं तर त्याच्यातले वॉटर सोल्युबल जे व्हिटॅमिन्स असतात ते निघून जातात आणि आपल्याला त्याचा पूर्ण बेनिफिट भेटत नाही. तर पहिले आपल्याला पालक धुवायची आहे, नंतर त्याला कापायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याचा ज्यूस बनवायचा आहे. एक ग्लास ताक घ्यायचा आहे, एक ग्लास पालक ज्यूस घ्यायचा आहे, दोघांचं मिश्रण करायचं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं टेस्टिंगसाठी चांगलं 2 ते 3 पत्ते पुदिना टाकायचा आहे. आणि हे डेली अगर हा जो तुम्ही जर शेक घेतला किंवा ज्यूस घेतला तर मला वाटतं तुम्हाला B12 deficiency कमी करण्यासाठी ही जे म्हणजे तुम्हाला मी आज रेसिपी सांगितली ही नक्कीच तुम्हाला मदत करू शकते. म्हणून मित्रांनो, जेव्हा केव्हा तुम्हाला यंग एजमध्ये जर तुम्हाला Erectile dysfunction जर आलं असेल तर नक्कीच ब्लड टेस्ट करून आपल्याला B12ची लेवल बघावं लागेल. आणि B12 जर लेवल जर कमी असेल तर काही आमच्याकडं औषधी पण असतात, इंजेक्शन पण असतात. आता रोज टॅबलेट घेणं चांगलं असतं का इंजेक्शन घेणं चांगलं असतं? तर मी म्हणेल की इंजेक्शन घेणं चांगलं असतं, कारण की इंजेक्शनमध्ये आम्ही जे मेथिल कोबॅलामाइन हे 1500 मायक्रोग्राम आम्ही जे देतो त्याच्यामुळं काय होतं की ते शरीरामध्ये ॲब्झॉर्ब राहतं आणि जेव्हा जेव्हा आपल्या शरीराला गरज पडली तेव्हा तेव्हा त्याचं ॲब्झॉर्ब करतं. तिसरी गोष्ट तुम्हाला अजून लक्षात ठेवण्यासारखी आहे की B12 deficiency होण्याचं जे मुख्य कारण जे असतं, जर तुम्हाला इंडायजेशन असेल किंवा अँझायटी डिप्रेशन असेल की तुम्ही खूप तुमचा स्थूलपणा वाढला असेल किंवा तुम्ही नियमित व्यायाम करत नसाल तर त्याला आम्ही माल ॲब्झॉर्प्शन सिंड्रोम म्हणतो. जर माल ॲब्झॉर्प्शन असेल म्हणजे एकाच घरामध्ये 10 लोकं राहतात आणि 4 लोकांना B12 deficiency होते आणि 6 लोकांचं B12 normal निघतं, याचं कारण आहे की या 4 लोकांमध्ये माल ॲब्झॉर्प्शन असतं. माल ॲब्झॉर्प्शन म्हणजे त्यांची जे पचन करण्याची शक्ती असते ती कुमकुमत असते, कमजोर असते आणि त्याच्यामुळं त्यांचं B12 deficiency आढळून येतं. तर मित्रांनो, चांगलं B12 maintain ठेवण्यासाठी तुमची पाचनशक्ती ही पण चांगली पाहिजे, डायजेशन सिस्टम चांगली पाहिजे, तुमच्या मनामध्ये अँझायटी डिप्रेशन नाही पाहिजे आणि या सगळ्या गोष्टी जर तुम्ही बरोबर जुळून आल्या तर मला वाटतं B12 डेफिशियन्सीपासून तुमची मुक्तता होऊ शकते. आणि त्याच्यामुळं अर्ली एजमध्ये जर तुम्हाला Erectile dysfunction आलं असेल तर त्याला पण मात करण्यासाठी घरच्या घरी तुम्ही ही रेसिपी घेऊन त्याच्यावर तुम्ही मात करू शकता. तुम्हाला कोणतेही अश्वगंधा किंवा शिलाजीसारखे औषध घेण्याची गरजच पडत नाही. आणि मित्रांनो, बरीच यंग मुलं माझ्याकडे येतात जे हे गोष्टीला टाळतात आणि डायरेक्ट केमिस्टकडून जाऊन आपल्या viagraसारख्या औषधी घेऊन आपल्या पार्टनरला खुश ठेवण्याचा जो केविलवाणा प्रयत्न करतात ते इथं चुकत आहेत. कारण की within a span of 1 or 2 years त्यांना जेव्हा रेजिस्टन्स येतं, जेव्हा तुम्ही मग आमच्याकडे येता तेव्हा खरोखर आम्हाला पण ट्रीटमेंट करायला खूप डिफिकल्ट जातं. तर मित्रांनो, असं न करता मूळ कारण शोधून काढणं गरजेचं असतं, चांगलं निदान करणं गरजेचं असतं. निदान प्रॉपर झालं तर तुमचं उपचार पण चांगला होऊ शकतो. धन्यवाद मित्रांनो.